जरा इथं थांब म्हणलो मी तुला, तिकडे गेली तू.
तुम्हीच लागलो मला तिकडं आणि पुन्हा मला तुम्ही जा. हं?
तर गाईज हे लोकेशन बघा, कुठले लोकेशन एकदा नक्की कमेंट्समध्ये सांगा, कोणाकोणाला माहिती असेल. ही गोदावरी नदी आहे बघा.
वाटायला विसरती काय मम्मी तुझा
अबा बाबा बाबा बाबा, एवढं आवरून पण जायचंय कुठं तुम्हाला?
बाहेर बाहेर.
आ अरे यार बाहेर चालली?
हम्म.
कोण कोण चाललंय? हा
चिऊ, मी, मावशी ते सगळेच जण.
अरे वा, सगळी फॅमिली मित्रांनो आता फिरायला जाणार आहे आज. हे बघा अनुष्काचं आवरलंय सगळं, बसली खाली लगेच बाबा ही एक.
अहो त्या तिचं आवरायला लागले मी, तिचं आवरायला लागले आधी.
हा हिचं काय आवरलं नव्हतं का?
तिचं आवरलं होतं तिने हाताने, बघा ना कसं आवरलं होतं. आवर अंशू झोपला, अंशू झोपला.
आणि अंशू कुठे गेलाय? हम्म हे बघा मित्रांनो, हा इथं झोपलेला आहे. आणि इकडे बघा यांचं सगळं आवरणं झालेलं आहे. आजचा आज साडी मस्त दिसायली अनुष्का ही.
चांगली दिसणार ना.
मी ही नको म्हणलो तुला, पण मी ती येलोवाली घाल म्हणलो होतो, पण तू ही घातलीस.
नको मला हेच आवडतं.
हीच आवडते. चला तर लवकर लवकर आवरायचं असतं सकाळपासून मित्रांनो. ही जी घाई चालू आहे बरं का, सकाळपासून पटकन आवर बोललो हिला, हिनं का पटकन आवरलं नाहीये.
अहो आवरत नाही, टाइम होतोय, उशीर होतोय आवरूस तर. आता बघा सगळं आवरले, आता आम्हाला जायचं बाहेर, तर सगळं आता पिल्लूला पाण्याची बॉटल ते सगळं घेतली भरून. उशीर पण झालाय, काम आवरत नाहीत, आवरता आवरता लय टाइम होते. तर कुठं जायचं काय जायचं तुम्हाला तर नक्की कळणार आम्ही बाहेर गेलो फिरायला.
ते तर कळणारच आहे ना. आज अनुष्काचा मूड काय होता का की आज सासू सुना दोघींचा पण मूड आज बाहेर कुठेतरी फिरायला जायचं, त्यामुळे बघा आज दोघींना प्लॅन केलेला आहे.
फिरायला जायचं म्हणजे कामानिमित्त जायचं.
ते तर आहे ना, कामासोबत फिरणं पण होतं आणि सगळंच होतं.
हा हं.
होय चिऊ, बरोबर आहे की नाही?
असंच फिरायला. चिवला म्हणले होते घरी राहू नये आज, तर नको म्हणायली ती.
आता मित्रांनो वाजले साडे अकरा, साडे अकरा वाजता इतक्या बघा आता उन्हाचं बाहेर जायचं म्हटल्यानंतर किती परेशान निघणार आहे. तुम्हाला तर सगळ्यांना माहीतच आहे सध्या वातावरण कसं आहे. इकडे बघा दिसतं तुम्हाला वातावरण, आज एकदम मस्त वातावरण आहे.
हो, मस्त वातावरण, कडक उन्हाळ्याचं कडक उन्हाळ्याचं वातावरण.
कारण की दोन दिवस झालं पावसाचं वातावरण होतं. दोन तसं नाही रे बाबा, दोन दिवस झालं पावसाचं वातावरण होतं, पण आजचं वातावरण चांगलं आहे ना जरा. हम्म तर चला लवकर व्हा फ्रेश, मी पण तोपर्यंत फ्रेश होतो. कर अब्बा बा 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 कर कर कर.
नाही ताट थोडस करायला अब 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 हा.
हो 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 हो. <laughs> नेमकं काय होईल, लका लका झाला कमरापासून खाली, कमरापासून खाली चालायला लागलाय. नीट धर के त्याला आणू. हा हा कर एकदा, एकदा कर. ते बघ ते दोघं कसे सटायला तिकडे मोबाईलला.
ए पिलू
ए खुशी
पम पम.
ये इकडे, चल ना, चल आपल्या बाहेर जायचं, चल लवकर, चल चल चल. काय झालं पिल्लू, काय झालं? हा तुला गप्प बसू वाटत नाही? पा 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 कर, पा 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 म्हण.
नो पाणी द्यावं ती प्यायला भैयाला माझ्या.
दीपांकर हे जाऊ जाऊ जाऊ, अयो अयो किती मस्ती झाली.
किती उचलते बघा ना.
ताण लागली असेल त्याला.
घेतलंय ना कुठे द्यावं?
पिशवी टाकला होता मी आणि बघ खेळ खालच्या का अरे दाखवा ना मला, मी कसं दाखवणार तुम्हाला?
हा दाखवा ना, मला दिसलाच नाही तर काय सांगा.
तुला कसा दिसन?
कार ह्याचा घेतलाय मी.
हे पिल्लू इकडे बघ, कुठे आले तुम्ही? हा सावली ते ना आणू इथं, सावली ते ना जरा इथं थांब म्हणतो मी तुला, तिकडे गेली तू.
तुम्हीच लागलो मला तिकडं, पुन्हा मला तुम्ही जा. हम्म
तर गाईज हे लोकेशन बघा, कुठले लोकेशन एकदा नक्की कमेंट्समध्ये सांगा, कोणाकोणाला माहिती असेल. ही गोदावरी नदी आहे बघा. हो आम्ही गेलो होतो आज मित्रांनो, स सकाळी बोललो होतो आम्ही सगळ्यांना, आम्ही थोडं गावी जाणार आहे फिरायला.
हम्म
पण कसं झालं माहिती आहे का, हिच्या मावशीच्या घरी आम्ही जेवायसाठी गेलो होतो, पण तिथे कसं आता पाहुणे वगैरे असल्यामुळे काय व्हिडिओ वगैरे काही घेता आलं नाही घरामध्ये, आणि ते बरोबर पण वाटत नव्हतं.
हम्म
त्यामुळे काय तिथं आम्ही व्हिडिओ घेतला नाही.
बघा आता आम्ही आलो आणि गेल्या वेळेस आम्ही आलतो तेव्हा इथं भरपूर सारं पाणी होतं. आम्ही ह्या पाय पलीकडल्या साईडला पायऱ्या होत्या ना, तिथं फोटोशूट वगैरे केले, भरपूर सारं पाणी होतं. पण ह्या वेळेस पाणी कमी आहे.
आता पाणी कुठे एवढे, पाणी काहीच नाही आहे सध्या तरी, बंधारा पूर्ण कोरडा पडलेला आहे बघा, दिसत असेल मित्रांनो.
हा सध्या काही नाही. ह्या वेळेस पिल्लूला घेऊन आलो है ना पिल्लू?
का दरवेळी हो असतो का आपल्यासोबत? होय
हम्म म्हणजे तेव्हा नव्हता हो.
गेल्या वेळेस होती का आपल्यासोबत? तू आलती ना आपल्यासोबत?
काय काय
तुला मासे खायचे का? हा चल <laughs> घेशील का हातात?
देव वाटते तिला.
नाही घेणार ती हातामध्ये.
आम्ही मासे नाही खात म्हणा आता.
कशामुळं? चला जायचंय का आता?
चालत हा चला
हा चल चला, मी तुला म्हणतो फिरणं वगैरे झालेलं आहे आता, म्हणजे फिरणं तर म्हणताच येणार नाही.
आता हे वळवळ करत होता आणि फोटोशूट पण करायचे होते.
आम्ही आलो तर दुसऱ्याच कारणासाठी आलो होतो, थोडा कार्यक्रम होता जेवायचा, त्यासाठी आम्ही आलो होतो इथे.
जेवायचा कार्यक्रम
मग आता काय जेवायचं होता, जेवलो निघालत ना आता जेवण करून.
तुझ्या बाप्पा मध्ये जेवायचा कार्यक्रम.
होय अंगत पंगत होती होय, कुठं होती? चल
जरासा मोकळा करा पाच मिनिटं, लय हे झाला ते.
कर ना मोकळा कर ना. लय एक तर एवढी गरमी, एवढ्या उन्हाचं निघालो आपण, त्यामुळे सारा घोळ झाला आज.
आता नाही एवढं जरा बरं वाटत.
घेतला आला उचलून घेऊ वरी, उचल. हम्म
चलो भाई चलो दूर जाणे.
ताणले लागली
हा लय सेवा करू वाटाली आज मम्मी.
आज, लय मम्मीवर प्रेम उतू चाललंय बाळा तुझं. हम्म
बघा ना, मी तिला म्हणते राहू दे, मी तिला सहजच म्हणले आज तिथे माझे लय पाय दुखायले. तो मी दाबते मी दाबते बघा माझे टाचा उरल्यात ना.
तुला तुला झोप नाही आली? हा काऊन झोप ना थोडं.
नाही
मित्रांनो तिकडं थोडं फिरून आल्यामुळे हिचे एवढे पाय दुखायला आहेत ना अनुष्काचे, एवढं काय फिरली मला कळलं नाही. कारण काय झालं माहिती आहे का, ही उन्हात गेल्यामुळे हिला झालं पित्त, पित्त झालं आणि त्याच्यामध्ये कसं थोडंफार इकडे इकडे फिरण्यात आलं तर हिचे लागले पाय दुखायला.
अहो माझे पाय दुखायले.
आणि हे बघा पिल्लूला तिनं पाय चोपायला लावले. हा खाऊ आणलाय खाऊ.
मी नाही चोपायला लावले. मी तिला काय म्हणले माहितीये का, दीदी माझे लयच पाय दुखायलेत ग, आणि टाचा पण दुखायल्यात मला, लय कसं तरी व्हायले. तर तिने काय केली, बोरोप्लस आणली, माझ्या पायाला लावली अशी नाजूक नाजूक हाताने. त्यानंतर ना पाय दाबते म्हणली. मी म्हणलं अगं नको दाबू, तरी पण दाबत होती. झोप लागली तरी झोप.
माझी दाबते पाय बाळा, माझी तर दुश्मनच आहे बरं का, ही खरंच दुश्मन आहे.
फक्त मम्मीवर प्रेम उतरत. तुमची दुश्मन नाही हो, तुमची लय वेळ झालं वाट बघत होती, पप्पा कवा येतो, पप्पा कवा येतो.
फक्त मी तिला म्हणलो होतो बाहेर यायचं का, नग म्हणली ती मला.
इथं काय आहे?
कुठं काय <laughs> जेवण केलंय का, ढेरी पुढं आली.
मी म्हणते काहीतरी पार्सलच घेऊन आले का?
नाही काय नाही, <coughs> लस्सी घ्यायची होती पण मी आपलं दुकान बंद दिसलं मला नाही आणलं मी लस्सी.
दिसायच लागलं कुठं ती, मला वाटलं घेऊन आले काय.
<laughs> बरं वाटतं ना आता?
बरोबर बरोबर.
हा तिकडं आपण व्हिडिओ घेतले असते ग, पण कसं सगळ्यांसमोर घरचे होते त्यामुळे काय व्हिडिओ घेता आला नाही. तुझी मावशी ते काहीच करता आलं नाही, त्यामुळे आपण व्हिडिओ घेतले नाही बघा तिथं आपण. हा खायला आणलं मला त्याच्यामध्ये खायला तुला. आणि हे बघा पिल्लू पण इकडे झोपलेलं आहे बघा मस्त.
ते बाळा त्याला नको रे.
काय ह्याचा
आणू आता, आणू.
रंगाची पुडी,
बुक बुक रंगाची बुक.
हा बुक टाचा उरल्यात अनुष्का तुझ्या, त्याला हे लावायचं ना,
लय त्रास लागलाय, काय सांगावं तुम्हाला. दीदी लय वरडायले.
वॅसलीन लावायचं ना.
वॅसलीनच लावलाय माझ्या बाईने, बघा कसं लावलंय.
आणि तू का झोपली होती का?
ढगभर ढगभर टाक. मला दुखाच लागलं, मी झोपी गेले, तिने काय केलंय कारस्थान.
<laughs> हो तिथे. आणि चला झोपा पटकन जा.
बरं झालं बाळा, चला चला, गुड नाईट बोल, गुड नाईट बोल म्हणलं.
एवढं हा मग चल, good night, tata, bye bye, see you, good night का बुड्डी नाईट,
चला good night, good night, good.
Good night.
लवकर उठायचे आम्हाला उद्या.
ठीक आहे. तर उद्या उद्या कोण येणार आहे आपल्या इथे खरं?
कोण यायचं?
उद्या जे कोणी येणार आहे मित्रांनो ते तुम्हाला आम्ही दाखवू नक्कीच. तर उद्या चला, उद्याच भेटू आपण. बाय.